नमस्कार, आपण आता मगरमच्छ कॉलनीत आहोत आणि दुपारी 1 वाजताची पाणी पातळी 43 फुटांवर पोचलेली आहे. मगरमच्छ कॉलनीच्या या सगळ्या गाय गल्लीचं नाव आहे मगरमच्छ कॉलनीतली ही एक गल्ली आहे.
दोन.
या गल्लीत आपण बघू शकतो की बऱ्यापैकी घरांमध्ये जे थोडे कमी उंचीवर घर आहेत त्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि ज्यांची उंची घराची जास्त आहे त्या घरातले लोक अजूनही थांबलेले आहेत वाट बघत की काय परिस्थिती राहते. साधारण पाण्याच्या वाढीचा वेग काल रात्रीपासून जो होता त्याच्या तुलनेत अत्यंत कमी झालून आता 43 फुटांवर पातळी आलेली आहे. साधारण आणखीन अर्धा फूट वाढून पाणी स्थिर होईल आणि पाण्याला उतार लागेल अशी परिस्थिती आहे. कारण बहे बोरगावपर्यंत पाणी आता स्थिरावून पुन्हा उतरायला सुरुवात झाली. त्याचा परिणाम सांगलीत दिसायला 6 ते 7 तासाचा वेळ लागू शकतो. त्यामुळे पहिला पाणी स्थिर होईल सांगलीत आणि त्यानंतर सांगलीतलं पाणी उतरायला सुरुवात होईल. आज संध्याकाळपासून साधारण त्याला उतार दिसू लागेल जास्त प्रमाणात. तर ही मगरमच्छ कॉलनीतली ही परिस्थिती आहे. किती लोक इथनं गेले, काय किती लोक गेले इथनं?
इकडनं तरी पण एक 90% तर गेले.
बरं, 90% लोकांनी घरं सोडलीत असं म्हणणं आहे यांचं. आणि बाकीच्या लोकांनी साहित्य बांधून वगैरे ठेवले?
हो.
बरं, पाण्याचा अंदाज घेत निर्णय घ्यायचा असं साधारण एक धोरण दिसतं लोकांचं. हे समोर जे घर आहे यांनी साहित्य बांधून साधारण कपडे वगैरे अजून वाळत घातलेले दिसतात समोर. म्हणजे पाणी वाढणार नाही असा विश्वास अजून त्यांना आहे आणि त्यामुळे ते थांबलेत. पाण्याच्या पातळीचा अंदाज घेत सांगलीकर आतापर्यंत महापुराशी डील करत आलेले आहेत आणि आताही तशीच परिस्थिती आहे. काही गाड्या आहेत, अजून समोर काही लोक दिसतात आपणाला जे थांबलेत घरामध्येच आणि परिस्थितीचा अंदाज घेत पुढं जावं असं साधारण त्यांचं धोरण दिसतंय. घरातले ज्येष्ठ मंडळी आणि लहान मुलं यांना मात्र इथनं शिफ्ट केलेलं आहे. मगरमच्छ कॉलनीचा एरिया आपण बघतोय. कोयना धरणातला डिस्चार्ज काल 95,300 क्युसेक इतका होता आणि तो आज सकाळपासून कमी केला आहे. परिणामी झपाट्यानं पाणी उतरायला लागेल अशी अपेक्षा आहे. कराडमध्ये उतार सुरू झाला आहे, बहे बोरगावपर्यंत सुरू झाला आहे. सांगलीत उतार यायला थोडा वेळ लागेल, पण पाणी आता उतरणार आहे. महापुराचं संकट टळलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही आणि पाऊस थांबला म्हणून हे टळलं ही वस्तुस्थिती आहे. अन्यथा आलमट्टी आणि कोयना धरणातल्या विसर्गाचं फसलेलं नियोजन हे यावर्षी पुन्हा एकदा महापुराचं संकट घेऊन आपल्या दारात उभं होतं. सुदैवानं पाऊस थांबला कालपासून आणि आज तर पूर्ण उघडीप दिली आहे. आपल्याला बघू शकतो पूर्ण निरभ्र आकाश दिसतं आहे. थोडे अगदीच काही प्रमाणात काळे ढग आहेत, पण पाऊस नाही आहे सकाळपासून, त्यामुळे लोक समाधानी आहेत सध्या. परत जातोय पूर आपल्या दारात येऊन आणि जवळपास 113 कुटुंबांचं स्थलांतर काल केलं होतं. त्यातले 600वर लोक आता निवारा केंद्रात आहेत.
अशी परिस्थिती सध्या आहे. याहून काही वाईट परिस्थिती होईल अशी सध्या परिस्थिती नाही आणि पूर परत जायला सुरुवात आज संध्याकाळपर्यंत होईल आणि 1-2 दिवसांमध्ये सगळ्या या गल्ल्या पुन्हा एकदा मोकळ्या होतील आणि लोकांना परत यायला वाट रिकाम होईल असं आपण अपेक्षा करूया. धन्यवाद. Thank you.